सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या जत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या जत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. जीवनावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार 100% बंद. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे गेली 7 दिवस मराठ्यांना सरसकट OBC मधून आरक्षण मिळावं व त्याचबरोबर सगळे सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. आघाडी सरकारने लवकरात लवकर विधिमंडळ अधिवेशन बोलावून त्यामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी जरांगेसह सकल मराठा समाजाची भावना आहे. परंतु सरकार याकडे कानाडोळा करतं. त्याचाच जरांगे यांचा आमरण उपोषणाचा आजचा 8वा दिवस आहे. उपोषणामुळे जरांगे यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालल्याने सरकारने ताबडतोब मराठा आरक्षणासंदर्भात योग्य ती पावलं उचलावीत यासाठी मनोज जरांगे यांना पाठिंबा व समर्थन म्हणून आज सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहर बंदचं आवाहन केलं होतं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हा बंद यशस्वीपणे पार पाडावा यासाठी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते व पदाधिकारी श्री रणधीर कदम वकील, जिल्हाध्यक्ष मराठा स्वराज्य संघ सांगली जिल्हा, श्री अनिल शिंदे अध्यक्ष मराठा स्वराज्य संघ जत, गणेश सावंत माजी नगरसेवक प्रकाश माने, मोहन माने पाटील, श्री सचिन शिंदे, गणपतराव कोडक, विजयराजे चव्हाण, संग्राम राजे शिर्के, मेजर सुनील चव्हाण आदींसह 200हून जास्त समाज बांधवांनी जत शहरातील प्रमुख मार्गावरून मोटारसायकल फेरी काढली होती. जीवनावश्यक सेवा वगळता कोणताही अनुचित प्रकार न घडता आजचा हा बंद शांततेत पार पडला.